स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुशमध्ये दुफळी निर्माण झाली. गुरुवारी रात्री दत्त साखर कारखान्याबरोबर झालेल्या बैठकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तीन हजार पाचशे रुपयांवर तोडगा काढला. पण आंदोलन अंकुशनं या निर्णयाला विरोध करत हा दर मान्य नसून आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं सांगितलं. दरम्यान गुरुवारी मध्यरात्री शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड इथं ऊस वाहतूक करणारी वाहनं पेटवण्यात आली. या परिस्थितीत सध्या सुरू असलेल्या ऊस दर आंदोलनात एकवाक्यता नसल्याचं दिसून आलं.
चालू गळीत हंगामात उसाला पहिली उचल तीन हजार आठशे रुपये मिळावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुशच्या वतीनं आंदोलन सुरू झालंय. गेल्या आठवडाभरापासून सुरू झालेल्या आंदोलनाला काही ठिकाणी हिंसक वळण लागलं. गुरुवारी रात्री दत्त साखर कारखान्याच्या संचालकांशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बैठक झाली. त्यातून चालू गळीत हंगामात दत्त साखर कारखाना तीन हजार चारशे रुपयांची पहिली उचल आणि राहिलेले शंभर हंगाम संपल्यानंतर देईल असा तोडगा काढण्यात आला.
शेतकरी संघटना यांची चर्चा झाली. या चर्चेमध्ये दत्त कारखान्याने पस्तीसशे रुपये देण्याचं मान्य केलं. आत्ता चौतीसशे आणि कारखाना संपताच शंभर रुपये असा सर्वसमावेशक असा तोडगा या ठिकाणी आपण काढलेला आहे. दत्त कारखान्याला चालू करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यामध्ये मान्यता दिली आहे. ही सर्व चर्चा राजू शेट्टी साहेबांच्या बरोबर आम्ही चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय आम्हाला मान्य आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मान्य केलेला हा तोडगा आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांना मान्य नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊस दराबाबत केलेली परस्पर तडजोड मान्य नसल्याचं सांगत चुडमुंगे यांनी आपल्या संघटनेचं ऊस आंदोलन सुरूच राहणार असल्याचं सांगितलं.
आणि उद्या द जवाहर कारखान्यात सुद्धा सगळ्या तोडी बंद केलेल्या आहेत, कोणी त्यांना ऊस द्यायला तयार नाही. दत्त कारखाना बंद आहे, गुरुदत्त कारखाना बंद आहे, जवाहरनं सुद्धा अडीच हजारची मिल सुद्धा आता बंद करायचं ठरवलेलं आहे, त्यांनी तोडी बंद केलेल्या आहेत. शरद कारखाना बंद आहे, घोडावत बंद आहे, पंचगंगा बंद आहे. आणि तरी पण अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना दर मिळत असताना माघार घेणं हे चुकीचं आहे. यामध्ये आम्हाला कुठेही घेतलेलं नाही, आमच्याबरोबर कुठल्याही कारखान्यानं चर्चा केलेली नाही, त्यामुळं ह्या दराला आमची मान्यता नसून आमचं आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांनी या कारखानदारांना कुठल्याही ऊसाच्या तोडी देऊ नयेत, शंभर टक्के तुम्हाला पैसे जादा मिळणार आहेत.
दरम्यान सध्या तरी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुशमध्ये दुफळी निर्माण झाली आहे. गुरुवारी रात्री उशिरा अर्जुनवाडमध्ये ऊस वाहतूक करणारी दोन वाहनं अज्ञात आंदोलकांनी पेटवली. शेतकरी संघटनांच्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे शिरोळ तालुक्यात ऊस आंदोलन आणखी चिघळण्याची शक्यता आहे.